खामगाव पंढरपूर या पालखी मार्गावर धारूर घाटात संरक्षण भिंती नसल्याने काल तेल वाहतूक करणारा टँकर पलटी झाला असून यामध्ये वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती. याच घाट रुंदीकरणासाठी शासनाने 171 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत, परंतु अजून किती अपघात झाल्यानंतर हा घाट रस्ता रुंदीकरण होणार आहे असा प्रश्न धारूरकरांना पडला आहे. जोपर्यंत घाट रस्त्याचे रुंदीकरण सुरू होत नाही तोपर्यंत पर्याय म्हणून संरक्षण कठडे उभे करावेत अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. जाणून घेऊया कालचा अपघात कसा झाला चालक माणिक दासरे यांच्याकडून.
नाव माणिक विनायक दासरे. स्वतः गाडी मालक चालक पण मीच होतो. जंगारेड्डी गुड्डमहून गाडी भरली होती वडवणी. पामतेल भरून आणलं होतं. धारूरच्या घाटामध्ये ब्रेक फेल झाला. पुढून 200 माणसाची दिंडी येऊ लागली. हे त्या लोकांना वाचवण्यासाठी लेफ्ट साईडला दरी होती, म्हणून मी राईट साईडला गाडी डोंगराच्या कडेने घाशीत कंट्रोल केली, तरी पण गाडी पलटी झाली.